प्रभाग क्रमांक दोन मधील जोशी गल्ली येथील गणराज गणपती मंडळाच्या वतीने श्री गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या थाटामाटात काढण्यात आली.
प्रभाग क्रमांक दोन मधील जोशी गल्ली येथील गणराज गणपती मंडळाच्या गणरायाची मिरवणूक थाटामाटात निघाली. गणराज गणपती म्हणजे शेळगीचा राजा, शेळगीतील आजोबा गणपती. या गणपतीच्या विसर्जन मिरवणुकी प्रारंभी श्री गणरायाची पूजा स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे आणि हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. ही मिरवणूक लेझिम ताफ्यासह ढोलीबाजा आणि आकर्षक देखाव्याच्या सादरीकरणानं निघाली. गुलालाची उधळण करत फटाक्याच्या आतषबाजीनं मिरवणुकीचा भव्य दिव्य असा नजारा पाहायला मिळाला. या प्रसंगी स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे आणि हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर शैलेश पाटील यांचा शाल आणि फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यावेळी केदारनाथ उंबरजे यांनी लेझिम खेळून आनंद साजरा केला. ही मिरवणूक शेळगी येथील शिवदासमय मंगल कार्यालय इथून सुरू करण्यात आली. या प्रसंगी मंडळाचे अध्यक्ष जयराज भोसले, मधुकर भोसले, श्रीनिवास भोसले, महेश सुरवसे, मंथन सुरवसे, कपिल सुरवसे, मलिन भोसले, सुहास सुरवसे, संजय शिंदे, लक्ष्मण दोरकर, तानाजी चौगुले यांच्यासह मंडळाचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.